तुम्ही आपला पालघर जिल्हा झाला, पहिला आपला काय होता? ठाणा जिल्हा होता ना, बरोबर ना? पालघर जिल्हा झाला, कधी झाला? 1 ऑगस्ट 2014ला. तेव्हा असं वाटलं होतं की पालघर जिल्हा झाला, आपल्याला काहीतरी भेटेल वेगळं, आदिवासी जिल्हा ना, काय झालं? आदिवासी जिल्हा, आपल्याला काहीतरी भेटेल, आपलं काहीतरी स्वायत्तता भेटेल, आपल्याला पेसा भरती भेटेल, आपल्याला स्वतंत्र जिल्हा भेटला आहे म्हणजे नोकऱ्या भेटतील. पण ह्या पालघर जिल्हा झाल्यापासून एवढ्या समस्या वाढलेल्या आहेत, दररोज एक समस्या उभी होते, दररोज नवीन नवीन प्रोजेक्ट येतात. आपण सरकारकडे काय मागतो की आम्हाला शुद्ध पाणी द्या, सरकार काय देते? Bullet train. सरकारला काय बोलतो आपण? आम्हाला लाईट द्या. सरकार काय देते? Industrial corridor. सरकारकडे काय आपण शिक्षण मागतोय, आरोग्य मागतोय, आपण नोकरी मागतोय, रोजगार मागतोय, आणि सरकार काय करते? वाढवण बंदर, बरोबर ना? आपल्या आदिवासी जिल्हा सांगून आपल्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. आणि सरकार काय करते? आपली दिशा भटकवण्याचा प्रयत्न करते. काय बोलते? मोदी साहेबांनी 2 लाखाचा चष्मा घातला. किती लाखाचा? 2 लाखाचा. 1.5 लाखाचा पेन घेतला, 10 लाखाचा सूट घातला. पण सगळ्यांनी आपापल्या डोक्यावर हात ठेवा, सगळ्यांनी डोक्यावर हात ठेवा, सगळ्यांनी डोक्यावर हात ठेवा. काय आहे? 15 लाखाची टोपी तुम्हाला घातलंय ना, घातलंय ना मोदी सरकारने, आहे की नाही? त्याच्यामुळे 15 लाखाची टोपी आता काढून ठेवा. अच्छे दिन येणार नाहीत. आपले जुने दिनच आपले अच्छे दिन होते. प्रत्येकाने एक लक्षात ठेवा, हे सरकार आपल्याला काहीही देणार नाही. आपल्याला आपली लढाई स्वतःलाच लढावं लागेल. प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला आंदोलन करावं लागते, म्हणजे हे निकम्मी सरकार आहे. आपल्याला शुद्ध पाण्यासाठी आंदोलन करावं लागते, आपल्याला रस्त्यासाठी आंदोलन करावं लागते. आपलं जल जंगल जे सरकारचं काम आहे, जल जंगल वाचवणं सरकारचं काम आहे, त्यासाठी नाही आपल्याला रस्त्यावर यावं लागते. एक लक्षात ठेवा, हे सरकार किंवा कुठलंही सरकार, मी असं बोलत नाही की बीजेपी सरकार आणि काँग्रेस सरकार आणि हे सरकार, सरकार आपल्याला काही, कोणतंही सरकार आपल्याला देणार नाही. आपणच सरकार आहेत. आपले अधिकार, आपले हक्क आपल्याला मिळवायचे आहेत, तर संघटित राहा, संघर्ष करा, एकत्र या. पक्ष, पार्टी, पंथ, संत सगळं सोडून आपल्याला एकत्र यायचं आहे. फक्त 9 ऑगस्टला आले, नाचले, डीजेवर ताल घेतला म्हणजे काही होत नाही. आदिवासींचं अस्तित्व टिकवायचं असेल, अस्मिता टिकवायची असेल तर 9 ऑगस्टला फक्त एकत्र येऊन नाचून बिचून होणार नाही. आपल्याला यापुढे एकत्र येऊन सर्व संघर्ष करायचे आहेत. एवढंच बोलतो. जोहार, जिंदाबाद.